श्री पंचदीप नवरात्रि महोत्सव समिति अमरावती द्वारा अंबागेट के समक्ष आगामी 26 सितंबर को घट स्थापना के अवसर पर 25 फुटीय मां दुर्गा देवी की प्रतिमा नवरात्रि महोत्सव पर स्थापित की जाएगी। इस अवसर पर जयपुर के हवा महल का सुंदर दिखावा भी प्रस्तुत किया जाएगा। ऐसी जानकारी दिनांक 13 सितंबर को एक पत्रकार परिषद में दी गई। इस अवसर पर संस्था के अध्यक्ष नितिन कदम, उपाध्यक्ष राजेश साहू, सचिव आशीष येवतीकर, सहसचिव विजय सिंगरे, कार्याध्यक्ष डॉक्टर संजीव राव अपने अनेक कार्यकर्ताओं सह उपस्थित थे।
श्री पंचदीप नवरात्री महोत्सव समिती हा सर्वात मोठ्या मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेला हा मंडळ दरवर्षी अमरावतीकरांसाठी काही नवीन देखावे व सगळ्यात मोठ्या मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेला हा मंडळ आहे. 2 वर्ष कोरोना काळात मंडळाने सर्वसाधारणपणे हा उत्सव साजरा केला आहे. कोणाला काही वर्गणी न लागता आम्ही स्वतःहून हा उत्सव सगळ्या नियम पाळताना साजरा केला आहे. आता यावर्षी सगळे नियम व अटी शिथिल असल्या कारणाने आता मंडळ यावर्षी सुद्धा अमरावतीकरांसाठी भव्य हवा महल राजस्थानातील प्रसिद्ध देखावा साजरा करण्यात येत आहे आणि त्या मॉलामध्ये 25 फुटाची भव्य अशी प्रतिमा स्थापन होणार आहे. मंडळाने यावर्षी नवीन कार्यकारिणी घोषित केली आहे. त्या कार्यकारिणीमध्ये मंडळाचे अध्यक्ष श्री नितीनजी कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि मंडळाचे उपाध्यक्ष श्री राजेशजी साहू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंडळाचे सचिव श्री डॉक्टर देवतीकर साहेब हे आपल्या मध्ये उपस्थित आहेत आणि जे 2 नवीन सदस्य आहेत ते इथे उपस्थित नाही, त्यांचे नाव विनयजी सिंगरे आणि संदीपजी राव, डॉक्टर संदीप राव यांची निवड करण्यात आली आहे.
मंडल की ओर से भव्य दिव्य रूप से दुर्गा उत्सव मनाने का मानस सभी मंडल के सदस्यों ने किया है।
पण मी पडद्यामागं राहायचं, ह्या वर्षी यांनी मला समोर आणलं. त्यात आम्ही पण एक आमचा संकल्प ग्रुप आहे NGO. नवरात्रामध्ये आम्ही 200 लोकांना रोजगार देणार आहोत.
समाचार संकलन अशोक भाई जोशी, विदर्भ न्यूज।